मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद Maharastracha YouTube channel. आता आजचा जो व्हिडिओ बनवतोय आपण थोडा वेगळा बनवतोय, कारण आता जर देशाची परिस्थिती जर पाहिली, एकीकडं राजकारणी आणि उद्योजक हे पैसा किंवा प्रॉपर्टीच्या बाबतीत एकदम उच्च लेवलला गेलेत आणि एक सामान्य माणूस आहे तो अजून सामान्य होत चाललाय आणि ज्या काही गव्हर्नमेंटचे जॉब आहेत त्यांची एवढी दयनीय अवस्था होऊन बसली आहे, बिकट परिस्थिती झाली आणि सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण वाढले. परंतु काही जे तरुण असतात जे नोकरीच्या शोधात बिलकुल जात नाही आणि ते व्यवसायाकडे वळतात. आज अशाच आपण दोन तरुणांना भेटणार आहोत की त्यांनी दोघांनी एकत्रित येऊन एक जे सी बी आणि ट्रॅक्टर वगैरे घेऊन आपलं जे काही एक व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न किंवा व्यवसायाची भरभराटीचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे. भेटल्यानंतर गोष्टी कळल्या की बाबा ते तरुण व्यवसायात उतरलेत आणि त्यांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्यात. आता आपण त्यांच्याशी संवाद साधूयात आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मी तुम्हाला त्यांची जी लेवल चालू आहे, लेवल करण्याची जी पद्धत आहे, त्यांचं लेवलीचं असणारं वेगळे पण नेमकी काय आहे त्या गोष्टी पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतील. अं, सांगा तुमची ओळख.
माझं नाव सागर गोरख शिंदे, पिंपळगाव कवडा. मी
तुमचा
रणजित नागेश गुंजाळ, कामरगाव.
आता काय आपल्या फर्मचं नाव काय आहे?
शिवरुद्र अर्थ मुव्हर्स, पिंपळगाव कवडा, कामरगाव.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस झिरो तीन पंच्याहत्तर.
आता आपण जर पाहिलं त्यांच्याशी आपण बोललोय, आता आपण त्यांचं काम पाहू. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्यांचं काम दिसेल. एक नगरपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारं पिंपळगाव कवडा नावाचं गाव आणि पुन्हा नगर हवेला असणारं कांबरगाव नावाचं गाव, ह्या जवळचे दोन मित्र आणि शेजारी असणारे गावं दोघांनी मिळून एकत्रित सुरू केलेला जो काही व्यवसाय आहे तो व्यवसाय एक चांगल्या लेवलला जाऊन पोहोचला आहे. आता लवकरच ते पुन्हा एकदा पोकलँड घेणार आहेत अशी चर्चा सध्या रंगती. तर त्यांचं काम नेमकी कशा पद्धतीने चालतं ते मी तुम्हाला दाखवतो. धन्यवाद. आता तुम्ही पाहू शकता की या क्षेत्रामध्ये जी काही माती होती पूर्ण मातीचा ढिगल त्याने एका जागेवरती गोळा केला. त्याच्यानंतर हे आपण समोर पाहू शकतो की तिथं मुरुम जो काय आहे, मुरुम त्यांनी उकरला आणि त्या खालच्या साईडला त्या क्षेत्रामध्ये जो काही पोयटा निघाला तो पोयटा निघाल्यानंतर जो खड्डा तयार झाला त्या खड्ड्यामध्ये त्यांनी इकडला जो उकरलेला मुरुम आहे, या साईडचा जो उकरलेला मुरुम आपल्याला दिसतोय तो मुरुम त्या खड्ड्यामध्ये नेऊन टाकलाय. प्रत्यक्षात तिथं जाऊन आपण ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि त्या खड्ड्यामधून जो निघलेला पोयटा आहे तो पोयटा इथं आणून टाकलाय. शेजारी आपण पाहू शकता जे तालीचे कट टाकलेले आहेत आणि समोर जी काही या क्षेत्रामध्ये जी काही वरची माती होती ती मातीचे ढीग आपण पाहू शकतो. पूर्ण एका जागेवरती ती माती गोळा केलेली आपल्याला पाहायला दिसते.
आता पुढल्या साईडला गेल्यावरती आपल्याला अजून बाकी गोष्टी दिसतील की जिथं पोयटा काढला त्या पोयट्यामध्ये आता तो मुरुम टाकलाय, ते तुम्हाला तिथं गेल्यानंतर दिसेलच, मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण जर पाहिलं या थोड्याच भागामध्ये काळी माती निघली, बाकीचा तर सगळा मुरुमीच भाग आहे. आता समोर पण मुरुम उपसायचं काम चालू आहे, आपण समोर प्रत्यक्षात जाऊन पाहू. आपण जर पाहिलं कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा एक टोमॅटो म्हणा किंवा फुलशेती म्हणा, एकदम उत्तम दर्जाची माती आहे का जिचा पाऊस झाल्यानंतर लवकर निचरा होतो. आपण जर एक बारकाईने विचार केला, काळ्या मातीचं वैशिष्ट्य थोडं वेगळं आहे. काळी माती ही पाणी धरून ठेवती आणि ही जी काय लाल माती आहे ती बागासाठी उपयुक्त आहे नाही का एकदम. तर आता इथं काळी माती आणि लाल माती या दोन्ही माती एकत्र येऊन अजून पुढे गेल्यानंतर थोडी वेगळीच माती निघते. ती व्हाईट कलरची माती आहे, पांढऱ्या कलरची माती आहे, आपण तुम्हाला ती पण मी दाखवतो, आपण प्रत्यक्षात जाऊन पाहू. आता समोर जर पाहिलंय, समोर जेसीबी वगैरे ट्रॅक्टर भरतायत. आता त्यांनी जो काही उकरीत आणलेला जो भाग आहे आपण तो प्रत्यक्षात पाहू. आता हे समोर तुम्हाला जे पाहायला मिळतंय, पुढे घ्या, आपण पाहू शकतो एक साधारण एक तीन फुटापर्यंत ते साडेतीन फुटापर्यंत इथं मुरुम निघलाय. आता जो निघलेला भाग आहे हा मुरुम जिथं काळी माती निघली त्या काळी मातीच्या खड्ड्यामध्ये हा मुरुम नेऊन टाकलाय आणि आता या खड्ड्यामध्ये पुन्हा पोयटा भरला जाणार आहे. पूर्ण व्हिडिओ आपण टप्प्याटप्प्याने जशी लेवल चालू राहील तशा हिशोबाने आपण पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी टाकीत चालेल. आता इकडे जर पाहिलं एक साधारण पाच पाच साडेपाच फुटापर्यंत मुरुम उकरलेला आहे. आता इथं एकदम हार्ड मुरुम लागलाय, एकदम कडक आणि टणक मुरुम इथं बघा, मी त्याच्यावरती आहे ना तो खडकावरती आदळतो, दगड काय फुटत नाही आहे तसाच आहे. आता इथं पुन्हा इथं बी माती गोळा केलेली आहे, तुम्हाला जी दाखवली होती ती पाठीमागची माती होती, ती काढली, ती पाठीमागची माती होती, इकडं काळी माती आहे. आता इथं जर पाहिलं आपण तर किती त्यांनी मुरुम उकरला ते स्पष्ट दिसतंय. आता तुम्ही पाहू शकता मुरुमाची लेवल जर माझ्या डोक्याच्या लेवलला आहे, म्हणजे एक साडेपाच फूट आणि पावणे सहा फुटाच्या हिशोबाने मुरुम इथं उकरला गेला. एवढी लेवल आणि खालच्या लेवल जमिनीची लेवल समजा खाली उतार होता, आता उतार भरून काढण्यासाठी इतके इथं खोल केलं गेलं. परंतु खालचा भाग जर पाहिला तर इथून साडेपाच फूट होतं, तिथून आताशी कुठेतरी लेवल निघली. म्हणजे जर आपल्याला चांगल्या लेवल चांगली लेवल जर अपेक्षित असेल तर चांगले ऑपरेटर असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, कारण शेतकऱ्यांची हे जे सी बीवाले म्हणा पोकलँडवाले म्हणा प्रचंड फसवणूक करतात, परंतु याने एकदम चांगल्या क्वालिटीचं काम या ठिकाणी चालवलेलं पाहायला मिळते. आता जी काळी माती होती पलीकडे टाकलेली ती काळी माती इथून उकरली होती त्यांनी, आणि जो मुरुम तिथून उकरतेत तो मुरुम या ठिकाणी खाली करतेत. आता पुन्हा एकदा काय होणार माहितीये का, हा जो मुरुम खाली जो टाकलाय ना त्या मुरुमावरती त्याची लेवल काढली जाणार, ज्या पद्धतीने तो सपाट लेवल तुम्हाला पाहायला मिळते.
ही जी लेवल आहे ह्या लेवललाच तो मुरुम इतक्या लेवलला नेणार. त्याच्यानंतर त्याच्यावरती पुढं जो निघणारा पॉईंट आहे, पुढं जी निघणारी काळी माती आहे पुन्हा याच्यावरती आणणार. ती काळी माती टाकण्याच्या अगोदर त्याला एक कट टाकला जाणार आहे. आता समोर तुम्हाला चित्र पाहायला मिळेल व्यवस्थित. इथं समोर ट्रॅक्टर खाली झाले, तिथून काळी माती उपसली. ती उपसण्याच्या अगोदर हा जो भाग होता हा एकदम उताराचा भाग होता. याच्यावरती तुम्हाला जो काही वेळापूर्वी मी दाखवला तिथून मुरुम उपसला, तो मुरुम याच्यावरती आणून टाकला. तो मुरुम टाकल्यानंतर इथं कट घालण्यात आला, तो मुरुम नंतर सपाट केला. सपाट केल्यानंतर इथली काळी माती उपसली. ही जी खड्डा दिसतंय, हा जो खड्डा दिसतोय, या खड्ड्यामधली काळी माती उपसण्यात आली. त्याच्यानंतर ती माती जो काही सपाट केलेला मुरुम होता त्याची लेवल काढून त्याच्यावरती आता ही पूर्ण काळी माती आपल्याला टाकलेली पाहायला मिळते. आता तुम्हाला प्रत्यक्षात ही काळी माती पाहायला मिळते. आता आपण जर पाहिलं ही काळी माती शक्यतो करून ज्या क्षेत्रामध्ये आपण लेवल करतो, एक तर क्षेत्र काळीचं असतं किंवा ते पूर्ण मुरमाटी असतं, परंतु एक जे क्षेत्र आपण पाहतोय हे क्षेत्र.